नमस्कार मित्रांनो, कशात मी Bhavik Patil तुमचा पुन्हा एकदा स्वागत आपल्या युट्यूब चॅनलवर. आणि आत्ता आम्ही चाललोय आमची बहीण म्हणजे भाग्यश्री बहीण या हळदीला चाललोय. तर हे बघा, ही आपली बाकीची पब्लिक, इथे वैभवदा, तर इथे तेजस, अंकुल, कौशिक, कुणाल आणि नंतर मग मनीष. तर आम्ही सगळे मिळून चाललोय हळदीला. ऑलरेडी आम्हाला खूप लेट झालाय, नऊ वाजले आहेत आणि टायमिंग संपणार दहा वाजता. तर जायचं, तिला भेटायचं, नंतर मग haladi समारंभ एन्जॉय करायचा आहे. तर चला आपण भागेशला पण भेटणार आहोत. आणि हा मित्रांनो इथे बोरिवली स्टेशन आहे आणि बोरिवली स्टेशनच्या बाहेर आहोत आणि आपण आलो आता गेटवे वरून बोरिवलीला. तर जाणार आहोत. बाकी फुल धमाल करणार, तुम्हाला या व्हिडिओ मध्ये खूप मजा येणार आहे. व्हिडिओ लास्ट पर्यंत बघा, कारण kolynachi halad म्हणजे तुम्हाला मजा येणार आहे. तर चला जाऊया, let's go enjoy boys.
तेच वाटलं आधी लग्नाला जाणार.
तर मित्रांनो हे बाकी सगळी पब्लिक आहे आणि आपल्याला जायचं वरती आता लिफ्टने. लिफ्ट खाली येते, हे बघा दोन नंबरला आली आहे. दोन नंबरवरून आपल्याला जायचं डायरेक्ट सातव्या मजल्यावर. सातव्या मजल्यावर आपली सगळी पब्लिक आहे. तर जायचंय आणि भागेशला सुद्धा भेटायचंय. तर चला, आणि वर्षा द्यायला भेटायचं मेन म्हणजे, कारण तिचीच हालत आहे. तर चला जाऊया. तर मित्र सगळे हळदीला आईच्या गावात हे बघ, ही बघ, ही बघ,
हे नाही पण आता तुम्ही उतरा, आमना जाऊ दे पहिलं वरती.
ही ही ही
तुम्ही उतरा, तुम्ही वरती जाऊ नका, त्यांना जाऊ दे वरती.
पहिले खाली या. ही ही सगळी घरात, ही सगळी घरातली मंडळी आहे. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. हे कौशिक कुठे, कौशिक कुठे? हे बघा, ही सगळी घरातली आणि गावातली मंडळी आहे. सगळे चालली आपण, ते चालली सगळी. आता आपण थोडा वेळ थांबलोय आणि थोडा वेळाने डायरेक्ट वर जाणार आहोत.
ए अरे दादा, या ह्या अरे परत खाली बिली
तर चला जाऊया. तर मित्रांनो आम्ही चाललोय सगळे, बघा गर्दीत कसे उभे सगळे जण.
नाही, सात दहा परत.
सातव्या मजल्यावर जायचं, सात जण उभे होत. हे चला, आला आला सातव्या मजल्या.
अरे वाग्या.
मला पण जायचं खाली.
चला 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 मित्रांनो जाऊया वरती आता. हे बघ मित्रांनो आपण पोहोचलोय. हे बघा आपल्या वर्षाचे बाप्पा. तर काय काय बोलताय? चला फुल एकदम तयारी एकदम जोरात केली आहे. आणि ही बाकी आपली बघा, आणि ही वहिनी सुद्धा आली आणि ही बघा ताई सुद्धा आली आहे. तर कशाला म्हणजे हळदीला आली आहे. आणि हे बाकी सगळी मंडळी, हा संकेत सुद्धा आलाय. काय बोलतो संकेत, खूप वर्षांनी भेटलाय. आणि ही बाकी आकाश विकास बाकी मंडळी. तर चला ताई तिकडे, वर्षाताई तिकडे बसली आहे, तर जाऊया आपण halad लावून घेऊया. आणि ही बाकी आपल्याला टेरेस बुक केलेला आहे. तर आणि टाइम पण होऊन गेलाय खूप. तर चला जाऊया आपण, पहिले halad लावूया, नंतर मग halad लावून भेटू.
हॅलो मित्रांनो, तर नमस्कार. आता आपल्या
Where are you from? I'm from Kenya.
केनियावरून आपला मित्र आलाय हल्दीसाठी. You enjoy?
Yeah, full enjoy. I'm enjoying.
Yes yes enjoying festival in India.
Very, yeah, yeah, yeah. First time, good experience.
Yes. तर मजा येते मित्रांनो याला. तर चला नाचूया, एन्जॉईंग डान्सिंग. तर चला ये.
Ladies and gentlemen, let me see everybody's hands up in the air and तुझा मानाचा मान घालून घेतान या कारले डोंगरावर घुमे अंगान तुझे संगान गोंधळ उरवतान देवला.
येऊ मी.
आई तुझं देऊळ साजतंय पायरी एक एक चढताना आई तुझा ओठान नाही सुख मला कणाची भरलंय रूप तुझ्या डोळ्यान. पायरी एक एक चढताना आई नाव तुझं ओठान नाही सुख मला कणाची भरलंय रूप तुझ्या डोळ्यान. आईलो पायाशी आई तुझे हे मना पदरान ग, हे मना पदरान. पालखीला नाचून गुलाल चैताचे मैदान ग, चैताचे मैदान.
नमस्कार.
तर मित्रांनो, आम्ही एवढं काय नसले म्हणजे हे तिघजण कारण आहेत त्याला, कारण ह्यांनी आमच्या मनासारखी गाणी वाजवलेत. तर ऑलवेज thank you, असंच सपोर्ट करत राहा. आणि रिस्ट्रिक्शन थोडी बंधनं असताना सुद्धा त्यांनी वाजवल्याने खूप मदत केली. तर ऑलवेज thank you, परत एकदा पुन्हा एकदा thank you. तर चला जेवायला जाऊया. <laughs> Good night, good night, चल good night.
Good night, good night. Full enjoy. Yeah.
Full enjoy, en
Very nice. First Indian wedding. Super.
enjoying in.
Super. Enjoying. Thank you so much. Dhanyavad India.
Okay,
Enjoy myself.
you are first time experience,
First time experience.
your best experience not.
First experience, best experience, India. Welcome to India. Karibu sana, karibu sana.
Welcome to India.
That's my language.